नमस्कार मित्रांनो, लाईन लीक झाली तर गेलो तो कोशा आणायला साखर पाठव. आलो कोशा घेऊन, तर कोशा ना एकदम नवीन पद्धतीचा आलाय, भारी जुगाड होय. भाऊ बसवून भाऊ कसं काय जुगाड चालू. तर चला आता पोहोचलच घरी, काही तिकडे काम करून घेतो, मग बसवितो तुम्हाला बसवताना दाखवतो नवीन पद्धतीचा जुगाड कोशा. तर मित्रांनो पावडा घेऊन चालू आता लिकेज खाणायला. एक सपान घरीच राहिला, पोराला फोन करून बोलवून घेतलाय एक सपान घेऊन ये म्हणून. चला तिकडे गेल्यावर दाखवतो जुगाडी कोशा कसा आहे. या पायडली काय कुट्टा का काय ठोकलाय वालावाल्याने, अरे पारवल पाडलाय, तर घेतो उकरून.
वांगू लागले.
कुठं बांबू?
वांगू त्याच्यामुळे टाकीत पाणी नाही आत ना.
हम्म. हे लाईनीला हे लाईनीला सोडलं होतं पाणी येतं तेच टाकीत सगळं इकडे जात आहे.
तिकडे पाईप जॉईंट आहे.
तिथे जॉईंट आहे. पाणी का बंद व्हायचं याच्या खाली पाईपाच्या खाली पावडा नाही घुसत, तर तिकडे नाही ना अशी कोयत्यानं डिले करून घेतो माती आणि मग हातानं उकरतो. मुळे आहे जरा पोरा ना कोयता यांना. हे पहिले कडेल तुकडा पहिले इकडे लिक व्हायला होते. नाही खुश झालं तुका जॉईंट नाही.
पाणी केव्हा बंद होईल? का बंदच होत नाही. लेक निघणार नाही, बुळबुळच राहील. पाणी नाही बंद झाला तर आणखी वळतळ आहे, वळतळ पाणी चालू आहे. स्पष्ट झालं
हम्म.
त्याला पेपर त्याच्या कापाय सुरुवात केली. तिकडं दाबच नको, आणखी उठायला लागले. एक साईड मागास कापून झाली, झाला हात झाला दाबता ना त्याला एक बाणाला धरता येत नाही.
आता कापूस घे.
किती कापूस आहे पर तुटून गेलाय धरून, थोडं राहिलंय रे. जे म्हटलं आता तिच्या आईला घेतला काढून एवढा तुकडा फुटला आता पाय ही साईड. तर दिवायला पाणी लागेल. पाच जुगाडू कशा इड मादावला बरं, इकडून प्लेन आहे आणि या तोंड प्लेन आहे. तर जुगाडू कशा असा आहे, हे तोंड बसवून द्यायचं सोल्युशन लावून आणि मग ते बसवला का याला सोल्युशन लावायचं आणि पाहिजे तेवढा समोरच्या तोंडात बसवून घ्यायचा, जिडवर पाहिजे तिडवर एवढ्या अंतरावर लांबू शकत. याच्या पुढं मग निघून येईल. चला आता बसवून घेतो सोल्युशन लावून. बरं सैल आकडे देता असं गोल गोल फिरव जरा जरा, फिरव फिरव फिरव, हळूहळू हळूहळू, लगेच गप्पा गप नको, फिरव थोडं थोडं फिरव ना दोन मिनटं. हं कर बरं इकडं बरंचपेक्षा बोठा ना फिरव.
कडभर बाजूला तो पाईप उलटा तोंड फिरवून ठेव. चायला पाणी लागला. बस बस विषय बसला का? राहू दे. तोंड लांबून ठेवला तर काय तुला
काय?
कसं काय आकुड यायला लागला रे? हां, तिकडे वाढला ना, तिकडे वाढवलं ना, वाढला असेल ना, होईल ना, वा पाहिजे.
जिलेन सोड.
डबल सोडून घेतो मी यारा काढा ना. घुसात का?
हम्म.
लिक नको राहा म्हणून डबल सोडून घेतो. आता थोडा त्या तोंडा आवळून देऊ, मग दुसरा बसू ना. फिट्टू दे थोडासा त्या तोंड, तेवढ्या वेळानं बसू इकडेंचा. चालू बस धर, बस बसवला का? आता दाब या जरासा, दाब ना तिकडून थोडा पाईप. तर असा झाला जुगाड उपाशा. कसं काय वाटला जुगाड उपाशा? हं,
एकच नंबर.
एकच नंबर का?
हम्म.
मग व्हिडिओ आवडल्यास शेतकऱ्याला लाईक करशाल का नाही?
हा.
सबस्क्राईब आणि इतरांना व्हिडिओ शेअर पण करणार ना?
हा. हा.